नमस्कार. आता प्रियाला प्रतिमाचा खूपच राग आलेला असतो आणि आता सगळे सुभेदार परिवार आता त्यांच्या घरी गेलेले असतात. आता प्रिया तीच संधी साधते आणि प्रतिमाजवळ येते आणि बघते तर काय, प्रतिमाच्या आसपास कोण नसतं. आता प्रिया प्रतिमाचा हात जोरात धरते आणि म्हणते, काय तुला काय वाटलं मी सगळं काय विसरते काय? तुला नुसती त्या सायलीचीच पडलेली असते. अगं तुझी ती पाठराखण सायली आता ह्या घरात ना गेलेली आहे, आता तुला माझ्यापासून कोण वाचवणार? अशी सरळ सरळ आता ती धमकीच देत असते. प्रतिमा म्हणते, अगं अशी काय करतेस प्रिया तू? त्यावर प्रिया म्हणते, अशी काय म्हणजे? अगं तुला कळत नाही का, त्यांच्यासमोर तू माझा अपमान केलास. मी तुझी मुलगी आहे ना, तरीसुद्धा तू माझा सगळ्यांसमोर अपमान केलास. मला ते बिलकुल आवडलेलं नाही आहे. आणि आता ती सगळी लोकं गेलेली आहेत, आता बघ मी तुझं काय काय कर आणि कसं कसं करते. आता प्रतिमा खूपच घाबरलेली असते. प्रतिमाला आता कळत नसतं की आता ह्या प्रियाला कसं समजवायचं. तर इकडे रविराज हा सुभेदारांच्या घरी आलेला असतो आणि तो सायलीला हाका मारू लागतो, सायली बेटा बाहेर ये. तेवढ्यात सायली खाली येते. आता रविराज म्हणतो, सायली जरा तू माझ्यासोबत आमच्या घरी चल. त्यावेळी सायली म्हणते, काय? तेवढ्यात अर्जुनसुद्धा तिथे आलेला असतो. अर्जुन म्हणतो, सिनियर तू? त्यावर आता रविराज म्हणतो, होय मी सायलीला घरी न्यायला आलो आहे. आणि आता अर्जुन आणि सायली आता रविराजसोबत रविराजच्या घरी येतात. रविराज हा सायलीला हात धरून घरी घेऊन येतो आणि घरी आणताच आता प्रियाला मोठा धक्का बसतो. प्रिया विचार करू लागते की बाबांनी आता सायलीला घरी का आणली? आणि लगेच प्रिया ते बघत असतानाच प्रतिमा येते आणि बघते तर काय, सायली घरी आलेली आहे. ते बघून प्रतिमाला आनंद होतो. प्रतिमा सायलीकडे जाते आणि म्हणते, सायली तू आली? तेवढ्यात सायली म्हणतो, हो प्रतिमा आत्या मी आली. आणि सायली आणि प्रतिमा एकमेकींना मिठी मारतात. आता रविराज म्हणतो, सायली बेटा एक गोष्ट लक्षात घे, ह्या घराचा आज जो तुने उंबरा ओलांडला ना तो केवळ आणि केवळ माहेरचा उंबरा म्हणून. यापुढे तू या घरची माहेरवाशी नसशील आणि तुला माहेरी यावंसं वाटेल तेव्हा तू हक्काने या घरात यायचं. तूच आमची मुलगी आहेस आणि आम्ही तुझे आई वडील. ते ऐकताच आता प्रियाला खूप राग येतो. प्रिया म्हणते, बाबा काय बोलताय तुम्ही? त्यावर रविराज म्हणतो, होय जे बरोबर आहे तेच बोलतोय. सायली आमची मुलगी आहे आणि सायलीला मी मुलीचा मान दिलेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात घे प्रिया, तू आमची मुलगी असलीस तरी तू ह्या घरात राहू शकतेस, पण तुला मी संपत्तीतून बेदखल करत आहे. ते ऐकताच आता प्रियाच्या पायाखालची वाळूच सरकते. प्रिया म्हणते, बाबा तुम्ही असं नाही करू शकत. त्यावेळी रविराज म्हणतो, का नाही करू शकत? मी सगळं काही करू शकतो, कारण मी एक वकील आहे आणि मला समजतं कायद्याच्या नेमक्या सीमा काय आहेत आणि त्या कायद्यानुसारच मी तुला बेदखल करत आहे. आणि एक गोष्ट लक्षात घे, मुलगी म्हणून तू या घरी राहू शकतेस, पण कोणत्याही संपत्तीत तुझा अधिकार नसणार आहे. आता प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया धावत सायलीवर जाते. त्यावेळी रविराज मध्ये पडतो आणि प्रियाचं थोबाड फोडून म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, तुला या घरात राहायचं असेल तर राहू शकतेस, नाहीतर तू इथना जाऊ शकतेस. आता प्रियाला मोठाच हादरा बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.